नमस्कार. घरात सुख आणि समृद्धी राहावी यासाठी अनेक जण विविध गोष्टी करत असतात. घराच्या दारावर एक गोष्ट प्रामुख्याने पाहायला मिळते, ती म्हणजे शुभ लाभ हे शब्द. घराच्या दारावर शुभ लाभ लावल्याने नक्की काय होते, या शब्दांचा नेमका अर्थ काय आहे, हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अनेक जण शुभ संकेत किंवा सुख समृद्धी राहावी म्हणून शुभ लाभ लावतात, तर काही ठिकाणी शुभ लाभ सोबत दारावर अनेकदा स्वस्तिकही पाहायला मिळते. शुभ लाभ सोबत स्वस्तिक लावावे का किंवा काय आहे शुभ लाभ लावण्याची योग्य पद्धत, ते समजून घेणे आवश्यक आहे. आपण आपल्या घराच्या दारावर सभोवतालच्या भिंतींवर शुभ लाभ असे लिहितो. हे का लिहितो आणि याचा गणपतीशी काय संबंध? तर महादेवाचे पुत्र गणेश यांचे लग्न प्रजापती विश्वकर्मा यांच्या दोन्ही मुली रिद्धी आणि सिद्धी यांच्याशी झाले. सिद्धीपासून शुभ किंवा क्षेम आणि रिद्धीपासून लाभ नावाचे दोन मुले झाले. लोकपरंपरेत यांना शुभ आणि लाभ म्हणतात. गणेश पुराणानुसार शुभ आणि लाभाला केशम किंवा लाभ या नावाने देखील ओळखले जाते. सिद्धी शब्दाचा अर्थ आहे बुद्धी, आध्यात्मिक शक्तीची पूर्णता. शुभ आणि लाभाची मुले शास्त्रामध्ये तुष्टी आणि पुष्टीला गणपतीच्या स्नुषा म्हटले आहे. श्री गणेशाचे नातवंड आमोद आणि प्रमोद आहेत. मान्यतेनुसार गणपतीची एक संतोषी नावाची मुलगी देखील होती. संतोषी मातेच्या वैभवाबद्दल आपल्या सर्वांना तर माहीतच असणार. शुक्रवार हा तिचा दिवस आहे आणि या दिवशी उपवास केला जातो. जेव्हा आपण एखादा मुहूर्त बघतो, शुभ आणि लाभ महत्त्वपूर्ण मानले जातात. दारावर श्री गणेशाच्या मुलांची नावे आपण स्वस्तिकाच्या उजव्या आणि डाव्या बाजूस लिहितो. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक मुख्य दाराच्या मध्यभागी आणि शुभ लाभ डाव्या उजव्या बाजूस लिहितात. स्वस्तिकाच्या दोन्ही वेगवेगळ्या रेषा गणपतीच्या दोन्ही पत्नी रिद्धी आणि सिद्धीला दर्शवितात. घराच्या बाहेर शुभ लाभ लिहिण्याचा अर्थ असा की आमच्या घरात सुख आणि समृद्धी कायम राहो. लाभ लिहिण्यामागील भावना अशी आहे की आम्ही देवाला प्रार्थना करतो की आमच्या घरात उत्पन्न आणि संपत्ती वाढतच राहो, त्याचा आम्हाला फायदा मिळत राहो. घराच्या मुख्य दारावर स्वस्तिक, शुभ आणि लाभ हे शक्तींचे प्रतीक आहे. गणेश बुद्धी देणारा, रिद्धी ज्ञान देणारी, सिद्धी आध्यात्मिक स्वातंत्र्य देणारी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.